नमस्कार मंडळी, माझ्या निर्धार या कवितेला आपण जो भरभरून प्रतिसाद दिलात त्याबद्दल मी आपणा सर्वांचा ऋणी आहे. आज मी आपणापुढं माझी उशी ही कविता सादर करीत आहे. मंडळी, असे बघा की बाप हा प्राणी आपण नेहमी गृहीत धरलेला असतो. बापाचं दुःख जर जाणून घ्यायचं असेल, आपला बाप रात्री शांतपणे निजला होता की रात्रभर त्याच्या मनामध्ये विचारांचं काहूर माजलेलं होतं हे बघायचं असेल तर सकाळी बापाची उशी तपासा. ती जर अश्रूंनी भिजलेली असेल तर मित्रांनो नक्की समजा की बापाच्या मनी काहीतरी सल आहे आणि तो सल दूर करण्याचा नक्की प्रयत्न करा. सादर करतोय आपणापुढे माझी कविता उशी. माये माये घर आपलं गळतं हे असलं जरी खरं, घर आपलं गळतंय हे असलं जरी खरं, पण आता तर उन्हाळा, पाऊस कुठंच नाही बरं. आता तर उन्हाळा, पाऊस कुठंच नाही बरं. मग सांग रातच्याला कुठं कडाडली का बिजली, रातच्याला सांग कुठं कडाडली का बिजली, आणि बाबांची आपल्या नेमकी उशी कशी भिजली, आणि बाबांची आपल्या नेमकी उशी कशी भिजली. अरे असावा रातीला उंदीर मांजर भांडला, अरे असावा रातीला उंदीर मांजर भांडला, त्यांच्या भांडाभांडीमध्ये तांब्या पाण्याचा सांडला. अरे असावा रातीला उंदीर मांजर भांडला, भांडाभांडीमध्ये त्यांच्या तांब्या पाण्याचा सांडला. उत्तरानं या मायेच्या त्याचं न हो समाधान, उत्तरानं या मायेच्या त्याचं न हो समाधान, म्हणे बापाच्या मनात काही चाले धुमशान. उत्तरानं या मायेच्या त्याचं न हो समाधान, म्हणे बापाच्या मनात काही चाले धुमशान. जेव्हा सकाळी सकाळी सावकार दारी आला, जेव्हा सकाळी सकाळी सावकार दारी आला, पाहून या सावकारा बाप पाणी पाणी झाला. जेव्हा सकाळी सकाळी सावकार दारी आला, पाहून या सावकारा बाप पाणी पाणी झाला. लेकराच्या फियांसाठी पैसा घेतला उधार, लेकराच्या फियांसाठी पैसा घेतला उधार, माझ्या इना सावकारा त्याला कोणाचा आधार, माझ्या इना सावकारा त्याला कोणाचा आधार. राबून या तुझ्याकडं सारं कर्ज मी फेडीन, राबून या तुझ्याकडं सारं कर्ज मी फेडीन, पण शिक्षणाशी नातं माझ्या पोराचं जोडीनं. राबून या तुझ्याकडं सारं कर्ज मी फेडीन, पण शिक्षणाशी नातं माझ्या पोराचं जोडीनं. मंडळी, असं म्हणतात की बापाच्या वाहना लेकाच्या पायी आल्या म्हणजे लेकरू शहाणं झालं. मग ते नातं नुसतं बाप लेकाचं न राहता एक मैत्रीचं नातं त्यांच्यामध्ये निर्माण होतं. बाप काय म्हणतो की राबून या तुझ्याकडं सारं कर्ज मी फेडीनं, पण शिक्षणाशी नातं माझ्या पोराचं जोडीनं.
पोरगा काय म्हणतो? नको राबू तू एकटा, आता घे मला हाताशी. नको राबू तू एकटा, आता घे मला हाताशी. दोघं मिळून या झुंजू ऊन वादळ वाऱ्याशी. नको राबू तू एकटा, आता घे मला हाताशी. दोघं मिळून या झुंजू ऊन वादळ वाऱ्याशी. माये माये नको चिंता करू, झालो मोठा नि शहाणा. माये नको चिंता करू, झालो मोठा नि शहाणा. तुझ्या लेकराच्या पाया आल्या बापाच्या वहाणा. तुझ्या लेकराच्या पाया आल्या बापाच्या वहाणा. लेकरानेही घेतला मनी शिक्षणाचा ध्यास. लेकरानेही घेतला मनी शिक्षणाचा ध्यास. बनला साहेब तो मोठा, सारा करून अभ्यास. बनला साहेब तो मोठा, सारा करून अभ्यास. चीज झालं र कष्टाचं, चीज झालं र कष्टाचं, मिळालीही आज खुशी. चीज झालं र कष्टाचं, मिळालंही आज खुशी. आज आनंद अश्रूंनी पोरा भिजल ही उशी. आज आनंद अश्रूंनी पोरा भिजल ही उशी. आज आनंद अश्रूंनी पोरा भिजल ही उशी. मित्रांनो, कविता मनाला जर भावली असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. कारण मंडळी, तुम्ही दिलेली दाद हीच आम्हा कवींची जायदाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन कवितेसह. धन्यवाद.